मी आज तुमच्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल काही भाषण करणार आहे, मनोगत व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, सावित्रीबाई फुले, ज्योतिबाराव फुले यांना कोण ओळखत नाही सांगा? यांना का कोणी ओळखत नाही? कोणी का ओळखतं? कोण कोण ओळखत नाही त्यांना विचारा. अगदी छोट्यापासून ते म्हाताऱ्या कोताऱ्यांपर्यंत सगळेजण त्यांना ओळखतात, कारण की त्यांनी महिलांना न्याय मिळवून दिला आणि त्यांनी शिकवलं, सगळ्यांना शिकवलं, त्यांना न्याय मिळवून दिला. ते स्वतः शिकले, पण त्यांना शिकवलं कोणी? त्यांना शिकवलं त्यांच्या पतीनी. त्या पतीचे नाव होते क्रांतीज्योती ज्योतिबाराव फुले, त्यांचे नाव होते. आणि त्यांचे जे पती होते, त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले त्यांना शिकवले आणि त्यांच्या डोक्यात आले की त्यांनी निर्णय घेतला, आपण महिलांना का शिकवत नाही, त्यांना का त्यांना का अधिकार नाहीये का, त्यांना काही जगायचा अधिकार नाही का, त्यांना शिकायचा अधिकार नाहीये. आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण आता महिलांना शिकवायचं, त्यांना पण अधिकार आहे आणि समाजात दाखवून द्यायचं की महिलांमध्ये किती ताकद आहे, महिला शिकू शकतात, महिला सावरू शकतात. त्यांनी फक्त चूल आणि मूल हे करावं नाही, त्यांनी शिकावं, त्यांनी माणसासारखं शिकावं. आणि त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांनी माणसाच्या शिव्या ऐकून घेतल्या, त्यांनी माणसाचे चिखलाचे गोळे खाल्ले, त्यांनी माणसाचे माणसाच्या हातचे दगड मारले, त्यांनी त्यांनी दगड खाऊन घेतले आणि ते म्हणजे त्यांनी इतकं सहन केलं ते आपल्यासाठी. का त्यांना शिकता येत नव्हतं, त्यांना त्यांचं गप्प बसता येत नव्हतं, पण त्यांनी आपल्यासाठी केलं. का? कारण की आपला जो समाज आहे तो पुढे जावा, तो पुढे जाऊन काहीतरी मोठा व्हावा, त्यांनी मोठं काहीतरी बनावं. एखाद्या महिला एखादी वकील झाली पाहिजे, कलेक्टर झाली पाहिजे आणि हेच समजून एक एखादी doctor, engineer, collector, police, I S officer असे झाले पाहिजे हे समजून त्यांनी मुलींना शिकवलं, मुलींना न्याय मिळवून दिला आणि सांगितलं की मुलींना शिकणं किती गरजेचं आहे, मुलींनी शिकलं पाहिजे, मुलींनी फक्त चूल आणि मूल हे नाही, हे कुठे लिहून नाही ठेवलंय. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना कोरून शिकवलं की झाडाखाली बसलेले असताना मातीवरती कोरून शिकवलं, पिठाच्या पिठाच्या याच्यावरती कोरून शिकवलं, ओल्या भाकरी होत्या त्याच्यावरती कोरून शिकवलं. आणखी काय पाहिजे? त्यांची एवढी गरीब परिस्थिती होती म्हणून त्या शिकल्या. आणि आपल्याकडे साधी वही नसली, पेन्सिल नसली तर आपण म्हणतो माझ्याकडे पेन नाहीये, मी लिहू कशी, जाऊ दे उद्या लिहिते. आणि माझ्याकडे पुस्तक नाही, मी कशातून बघून लिहू? अरे तुम्ही तुम्हाला शिकायचं नाही असं सांगा ना, रिकामे आई वडिलांचे पैसे वायाला जात आहे. तुम्हाला नाही शिकायचं तर नाही म्हणून सांगा, पण काहीतरी मोठं व्हा, काहीतरी शिका, काहीतरी घ्या थोडंसं. आणि त्या सावित्रीबाई फुलेंनी एवढ्या गरीब परिस्थितीतून आल्या, इतकं शिकल्या का? कारण त्यांची गरीब परिस्थिती होती. गरीब परिस्थितीमुळे आपल्याला मनात आप-, म्हणजे आपल्याला कळतं की बाबा आपल्याला काय करायला पाहिजे, किती अन्याय होतोय स्त्री आणि पुरुषांनी शिकलं पाहिजे असं लिहून नाही ठेवलंय. आणि त्या मी एवढेच सांगते की सावित्रीबाई फुले सारखं कोणी जगात नाहीये. आणि इतके थोर व्यक्तिमत्व होऊन गेले. शिवाजी महाराज कुठे ते शिवाजी महाराज, कुठे ते स्वामी विवेकानंद, कुठे ते ज्योतिबाराव फुले, कुठे ते शहीद झालेले ते कर्मचारी आपले सगळे इतके आपल्यासाठी जीवनदान दिले त्यांनी, कोणी फाशी घेतली, भगतसिंग हे ते सगळे थोर व्यक्तिमत्व आहे. पण आता कोणी, कारण की समाज समाज आपला पुढे नेऊ, म्हणजे सावित्रीबाई फुलेंना एवढंच वाटत होतं की आपला समाज पुढे जावा, समाजात दाखवून द्यावं की महिला महिलांनी फक्त चूल आणि मूल हे करावं नाही. आजकाल महिला पण शिकताय, तर सगळ्यात जास्त म्हणजे महिला शिकताय. आता मुलं हे असे काही नाही राहिले, फक्त मुलींना आता परिस्थितीची जाणीव आहे, मुलीच अभ्यास करतायत, मुलीच पुढे जातायत बघा. आणि याच्यात पण आपल्या जगभरात प्रसिद्ध म्हणजे मुलीच आहेत, त्याच शिकतायत, त्यांच्याशिवाय कोणी असं म्हणजे सगळ्यां त्यांना परिस्थितीची जाणीव आहे म्हणून ते शिकतात. आणि मी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.